प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या आंदोलनाला यश. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत रेंदाळ यांच्या विरोधात केलेल्या आमरण उपोषणास यश. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ ग्रामपंचायत यांच्याकडे दिव्यांगांचा पाच टक्के निधी पूर्णांक दोन हजार तेरा दशसहस्रांश ते दोन हजार तेवीस वर्षाचा थकीत आहे. हा निधी दिव्यांगांना तात्काळ मिळावा म्हणून प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रेंदाळ यांच्या वतीने गेले अनेक वर्ष संघर्ष चालू होता. त्याच अनुषंगाने आज रेंदाळमधील दिव्यांगाने आमरण उपोषण केले. या उपोषणासाठी रेंदाळ शहराध्यक्ष जमीर मानकापुरे व संभाजी शेलार यांनी अनेक दिव्यांग कार्यकर्त्यांना घेऊन आमरण उपोषणाला बसले. रेंदाळ ग्रामपंचायतने दिव्यांगांना थकीत निधी सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीपर्यंत देण्याचे लेखी आश्वासन दिले होते, परंतु प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. अखेरीस दिव्यांगांना आपल्या हक्काचा निधी मिळवण्यासाठी आमरण उपोषण करावे लागले. दिव्यांगांच्या उपोषणास अनेक मान्यवरांनी भेट देऊन दिव्यांगांच्या व्यथा जाणून घेतल्या व सदर आंदोलनास पाठिंबा दर्शवला. त्या अनुषंगाने अखेरीस दिव्यांगांच्या या आंदोलनास यश आले. आजच्या आमरण उपोषणास प्रभारी ग्रामविकास अधिकारी आप्पासाहेब इरकर तसेच ग्रामपंचायत सरपंच सुप्रिया पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास खानविलकर सर यांनी भेट देऊन दिव्यांगांना त्यांचा हक्काचा दिव्यांग निधी दहा दिवसामध्ये देण्याचे आश्वासन देऊन उपोषण सोडवले. हा निधी दहा दिवसात न दिल्यास पुन्हा उपोषण व तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिव्यांग संघटनेचे शहराध्यक्ष जमीर मानकापुरे व उत्तर कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील पाटील यांनी दिला आहे. यावेळी रेंदाळ गावचे डेप्युटी सरपंच अभिजित पाटील, पोलीस पाटील सचिन पुजारी, ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, हुपरी दिव्यांग संघटना अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते भरत पाटील तसेच इचलकरंजी शहराध्यक्ष अनिल विजयनगरे, प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, पट्टणकडोली शहराध्यक्ष विनायक शेवाळे, वैभव झुंजार, निलेश कुंभार, सागर वास्कर, सुधीर शिंगारे, मंगेश शिंगारे, प्रकाश वाघमोडे, भारती नेजे, दिलशान मुजावर, आप्पासो मानकापुरे, जावेद मुजावर, सचिन सुतार, नायकू माळी, इरफान बागवान आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदरचे आमरण उपोषण व्यवस्थितरित्या संपन्न झाले. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या आमरण उपोषणाला हुपरी पोलीस स्टेशन यांच्याकडून मोलाचे सहकार्य लाभले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
आज प्रहार आपण क्रांती संघटनेकडून शाखा रेंदाळ येथून दिव्यांग बांधव उपोषणाला बसले आहेत. कारण आम्ही अनेक वर्ष दोन हजार तेरापासून ते आज अखेरपर्यंत जे थकीत निधी तटला आहे त्या थकीत निधीसाठी वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाची दखल घेऊन सुद्धा जिल्हा परिषद ग्राम जिल्हा परिषदेनं आणि अ, पंचायत समितीनं त्यांना थकीत निधी द्या म्हणून पण पत्र दिलंय आणि ग्रामपंचायतीनं पण कबूल पण झालंय की आम्हाला तुमचं थकीत निधी देणं लागतोय. तरी पण तिने एवढे निवेदन देऊन सुद्धा आमचे दिव्यांग बांधवाची तिने दखल घेत नाहीत. ह्या कारणाने प्रत्येक टायमाला तिने आश्वासन देतात. काही थकीत निधीमधलं थोडी रक्कम पण तिने दिली आणि आता तिने पर्याय काय सांगाले की आम्ही थकीत निधी देण्यासाठी आमच्याकडं रक्कम उपलब्ध नाही आहे आणि तुमचे जे काही जणांचं घरफळा तटला आहे त्या घरफळ्यामध्ये वजा करून राहिलेली रक्कम देतो. म्हणजे याचा अर्थ असा झाला की दिव्यांगांचे दिव्यांगांनी बसले उपोषणला आणि उपोषणला बसल्यावर ग्रामसेवक पण हजर नाहीत आणि सरपंच पण हजर नाहीत, कुठले सदस्य पण हजर नाहीत. या ही आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की आमचा हक्क आमचा मताचा हक्क तिने घरी येऊन घेतात आणि आमच्या मागण्याचे मान्य करत असताना तिने पाठ फिरवलेले आहे काय. आणि जोपर्यंत आम्हाला थकीत निधी तिने आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणमधनं उठणार नाही. आणि आमच्या दिव्यांग बांधवांना काही जणांना गोळ्या चालू आहेत, काही जणांचे तब्येत बिघडल्या तरी पण तिने बसलेत. जर त्यांच्यातलं कोणाला काही झालं आमच्या दिव्यांग बांधवांना, ती सर्व जबाबदार ग्रामसेवक, प्रशासन आणि सरपंच सर्व सदस्यांच्या याच्यावर राहील. आणि आम्हाला जोपर्यंत थकीत निधी लेखी त्यांनी देत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही. प्रत्येक टायमाला तिने थकीत निधी द्या मागायला गेलं की दिव्यांग मानवांना विचार डायरेक्ट विचारतात तुमचा घरफळा भरलाय का, पाणीपट्टी भरलाय काय. अहो आमच्यापेक्षा बलरांड्यांचं पाणीपट्टी तटल्या, जोपर्यंत प्रत्येकांचं मसो हे होत नाही तोपर्यंत आम्ही पण पाणीपट्टी नाही घरफळा पण भरणार नाही. आमचा थकीत निधी दिल्याशिवाय थकीत निधी मानशी जवळ साडेपाच हजार रुपये प्रत्येकाला तिने देणं भाग लागते. तर तिने आम्हाला सांगतात की तुमचा घरफळा जो थकीत आहे तो भरून घेतो, पाणीपट्टी भरून घेतो आणि त्यातला राहिलेला तिने देतात. ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जोपर्यंत थकीत निधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आणि प्रशासना प्रशासनाने आमच्याकडं बेदखल केले, त्यांनी आम्हाला किंमत पण दिली नाही. एवढं हे दिलेत, निवेदन दिलेत, जवळजवळ दोन हजार तेरापासून आजपर्यंत एवढे निवेदन दिलेत, त्या निवेदनची तिने दखल घेत नाहीत. प्रत्येकजण येतोय आणि प्रत्येकजण म्हणतोय मी नवीन आलोय. मग प्रशासनचा आम्ही जाहीर निर्देश करतो, इथं सरपंच मॅडम ग्रामसेवक जर नाही आले तर प्रहारचं आंदोलन हे वेगळं होऊन जाणार, एवढं मी सांगतो.
नवरा अपंग आहे, मी एकटी राबणार आहे. हा, आम्ही पोट भराव का घर पाळा पाणीपट्टी भराव? आणि आलेले पैसे बी म्हणतात आता देताव करा, ब- ते पहिलं प- हे करा म्हणतात, घरपाळा घर पाळा पाणीपट्टी म्हणतात. सो अकट गाव सगळं भरलंय. आता आमच्या असं माणसांनी विचार लागल्यात.
तर गाव भरून दे, आम्ही भरतो.
ज्यांची परिस्थिती चांगली आहे ती लोक भरत नाहीत.
हा, सावकार सावकार लोक भराय नाहीत, आम्ही कसं भरणार? कशाने भरणार आम्ही? आमच्याकडे जनावर कोण आहेत काय?
नाही, आमचा निधी आम्हाला थकलेला निधी मिळू द्या, आम्ही भरायला पण
हा,
हक्काचा निधी द्या मला.
तयार आहे. पण आमचा थकलेला पूर्ण निधी मिळाला पाहिजे.
आमचा हक्काचा निधी आम्हाला दिलं पाहिजे बघा.
इकडं देऊ द्या, तिकडं भरून जातो आम्ही.
आम्ही भरतो.
हा,
घरला घेऊन जायत नाही, जोपर्यंत हक्काचा निधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
आता आमचे बापा आता आठ नऊ आठ नऊ गोळ्या खाऊन घरात झोपलेला आहेत. इकडे आणून परत मला ते हे नाही, आता कंडिशन नाही.
बोला बोला.
आज आपल्या रेंदाळच्या प्रांगणामध्ये दिव्यांग बांधवांनी अ, उपोषण केले होते अ, की जेणेकरून त्यांचा जो अनुशेष निधी आहे तो मिळाला पाहिजे. अ, माझं एक तुम्हाला सांगणं आहे की माझ्या दोन वर्षा काळातील त्यांचा पाच टक्के दिव्यांग निधी मी देऊन टाकलेला आहे आणि जो अनुशेष निधी आहे तो त्यांच्या घरपाळ्यातून अ, वसूल केला जाईल आणि जे घरपाळा सोडून जी उर्वरित रक्कम आहे ती त्यांना लवकरात लवकर देण्याचं मी या ठिकाण हां दहा दिवसाच्या आत मी अ, देण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि आता त्यांचं उपोषण आपण माघारी घेतलेलं आहे.
दहा दिवसाच्या आत.
आज प्रहार आपण क्रांती संघटना शाखा रेंदाळतून जमीर मानकापुरे आणि संभाजी शेलार यांनी उपोषण केलं होतं थकीत निधीसाठी, थकीत पाच टक्के निधीसाठी उपोषण केलं होतं. तर उपोषणची दखल घेऊन मान्य सरपंच मॅडम आणि डेप्युटी सरपंच तसेच आमचे ज्येष्ठ मान्य स विलास खानविलकर सर यांच्या मध्यस्थीने आज दिव्यांग बांधवांचा थकीत निधी हा दहा दिवसात आम्ही देतो असं आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितल्यामुळं आम्ही सर्व दिव्यांगांनी हे मान्य केले की आमचा निधी दहा दिवसात हा मिळणार आहे, म्हणून आम्ही उपोषण हा मागे घेतो.
सरपंच मॅडम, डेप्युटी सरपंच. ठीक.
प्रहार अपंग संघटनेचं, प्रहार अपंग संघटनेचं.